नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकशाहीचा उत्सव उत्साहात. Kolhapur लोकसभा मतदारसंघात चुरशीनं पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत मतदान. राज्यात सर्वाधिक मतदान Kolhapur आत होण्याची शक्यता. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातही मतदारांचा प्रचंड उत्साह, रांगा लावून झालं मतदान. मतदानाची टक्केवारी सत्तर टक्क्यांवर जाण्याची चिन्ह. आता लक्ष चार जूनच्या निकालाकडं. एकाच कुटुंबातील तिघांचा हिरण्यकेशी नदीत बुडून मृत्यू. भादवण बंधाऱ्यानजीक घडलेल्या दुर्घटनेमुळे आजरा तालुक्यातील सुळे गावावर शोककळा. आणि कोल्हापुरी चप्पलपासून मधापर्यंत आणि कुस्तीपासून चांदीपर्यंत Kolhapur ची अनेक वैशिष्ट्ये झळकली विविध मतदान केंद्रांवर. जिल्हा प्रशासनाच्या अभिनव संकल्पना ठरल्या कौतुकाचा विषय.